पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इस्मांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं गुन्हे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक शहरात अवैध शस्त्रे तसंच सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहे. त्या अनुषंगानं दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक गुंजाळ, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सगळे, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, राजेश राठोड, सुनीता कवडे असे गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इस्मांवर कारवाई करीत असताना पोलीस अंमलदार अशोक आघाव यांना माहिती मिळाली की कवडे गार्डन, बालाजी मंदिर रोड, गंगापूर गाव, नाशिक इथे एक इसम देशी बनावटीचं पिस्टल घेऊन येणार आहे. त्यावरून सदरची माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली कवडे गार्डन, बालाजी मंदिर रोड, गंगापूर गाव, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावून सनी संजय कटारे, वय चोवीस वर्ष, राहणार गंगापूर गाव, कटारे गल्ली, गंगापूर गाव, नाशिक या शितापीनं पाठलाग करून त्यास ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे अग्निशस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्टल तसंच एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. देशी बनावटीचं पिस्टल व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आला असून त्याच्यावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय D C P crime Prashant Bachhav sir, माननीय E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक गुंजाळ सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली. नितीन बोराडे, Garja Maharashtra टीव्ही, नाशिक.